सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काय मागणी होती, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण निवेदन दिलं आहे, काय नाव आपलं?
मी यादवराव शंकरराव हेगडुळे, शेळगाव, राहणार देगलूर तालुका, जिल्हा नांदेड. घरकुल योजनेचे आणि अ, जलजीवन मिशन यांच्या संबंधात मी ह्या समस्येसाठी आलो आणि घरकुल या जे यादीमध्ये नावं चार चार आणि घरकुलमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि ज्या अ, आलेलेच घरकुल यांना डबल डबल टिबल टिबल येऊ लागले आणि ग्रामसेवक हा अ, बिल उचलून कोणाला वीस हजार घेऊन बिल उचलून देऊ लागला आहे. ज्याने आम्ही चाळीस वर्ष झालं घरकुलची मागणी करायला, आम्हाला चाळीस वर्षापासून घर घरकुल मंजूर झालं नाही. तर त्याच्यामुळे या परिणामामुळे ह्या कलेक्टर ऑफिसमधून आम्ही आलेलो आहोत.
जलजीवनबाबत काय?
जलजीवन हे दोन वर्षाखाली जलजीवन आले, अर्धवट काम चालू केले आणि एस हायते जुनं टाकी पाडून टाकले. आता घरा गावामध्ये पाण्याचंच अ, समस्या आहे आणि आम्ही तीन हजार रुपये देऊन लोकांचे बोरनं पाणी घेत आहोत.
जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर काय भूमिका आहे?
आम्ही उपोषण बसण्याची ठाम घे निर्णय घेतलेला आहोत.